श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय विसावा श्री गणेशायन महा जय जयाजी रुक्मिणी वरा हे चंद्रभागा तटविहारा देवा वरद दा पाणी धरा दासगणूजा मस्तकी तू भूपांचा भूपती अवघेच आहे तुझ्या हाती मग माझी फजिती कार्या ऐसी मांडलीचं माझे पापताप दहन करा कृपा कृषाने करून राहो आनंदी सदा मन तुझे भजन करावया यात अंतर केल्याचं वृथा तुला लागेल दोष खऱ्या थोरांनी आपण असं बट्टा लावून घेऊ नये म्हणून हे श्यामसुंदरा राही रुक्मिणीच्या वरा पांडुरंगा परम उदारा माझी इच्छा पूर्ण करी असो समाधीस्थ झाल्यावर श्री गजानन साधूवर म्हणू लागले नारी नर आता काय ह्या शेगावी शेगावीचा ज्ञानगबस्थी असता गेला निश्चिती आता काय तेथे माती राहिली आहे निव्वळ समुद्राचे आटल्या नीर वा पुष्परूंचा गेला भर कोण त्याचे करणार कौतुक या जगामध्ये आता खेपा शेगावात <coughs> करणे आहे की निमित्त देव नसता देवाऱ्यात माळा बांधणे व्यर्थची ऐसे कित्येक बोलती ती असे साच सा भ्रांती महाराजांची दिव्य ज्योती अदृश्य आहे तेच ठाया जेवी इंद्रायणीचे तिरी ज्ञानेश्वर समाधीस्थ जरी ते आहेत भेटले परी तेच ठाई भाविका तैशीच शेगावात श्री गजानन स्वामी समर्थ ऐसा जयांचा सिद्धांत दर्शन त्यांना तेथ होते ते विषयीची एक कथा सांगतो मी येथ आता गणपत कोठाडे नामे होता एक भाविक गृहस्थ हा रायली कंपनीचा एजंट शेगाव दुकानीचा नित्य नेम होता त्याचा दर्शनाचा श्रोते हो <coughs> अस्तमानी प्रतिदिवशी यावे त्याने मठासी बैसोनिया समाधीपासी स्तवन करावे एकनिष्ठे एकदा ऐसे वाटले त्यास अभिषेक करून समाधीस उद्याच्या विजयदशमीस ब्राह्मण भोजन घालावे केली सर्व तयारी अभिषेकाची साजेरी शिधा मठाभितरी धाडीला मोठ्या प्रमाणात तई <coughs> कांता म्हणे हो प्राणनाथ हे तुम्ही काय करता हाड नाही तुमच्या हाता खर्च करण्याच्या बाबतीत उद्या आहे विजयादशमी म्हणून पोरा बाळांशी कपडे अलंकार अंगासी करून घाला काहीतरी हे अभिषेक ब्राह्मण भोजने वरचे योग्य करणे दिली आपणा ईश्वराने चार पोरे बाळे हो फुटका मणीनं अंगावरती मी लंकेची पार्वती गृहस्थाची हिकारीती संचय करावा धनाचा हे कांतेचे भाषण गणपतरावानं रुचले जाण तो म्हणे प्रपंचाहून श्रेष्ठ परमार्थ वाटे मला तोच त्याच्या कांतेसी स्वप्न पडले रात्रीसी उगेन छळी पतीसी तो करतो ते करू दे त्यात तुझ्या बापाचे काय जाते सांगसाचे प्रेम अशाश्वताचे वेडे हे बाळगू नको यामध्ये न काही सार धन भूचे भूमीवर येते मात्र बरोबर पाप पुण्य मानवाच्या अभिषेक ब्राह्मण भोजन हे पारमार्थिक आहे पुण्य त्याच्यासाठी वेचिता धन तेनं जाय अनाठाई पेरलेल्या बीजापरी त्याची स्थिती होते खरी म्हणून सांगतो तुला पोरी अडथळा त्या करू नको आयशा पाहून स्वप्नास सांगती झाली पतीसं तेणे गणपतरावासं हर्ष झाला विबुध हो आले गाहे प्रत्यंतर महाराज येथेच साचार सोडून द्यावा कुविचार आजपासून काहीतरी मुले बाळे कोणाची धन दौलत कोणाची तू न वाही चिंता त्यांची हे अवघे समर्थांचे असो गणपतरावाने पूजन केले आनंदाने त्या दसऱ्याच्या मुहूर्ताने खर्चही केला अत्युत्तम या गणपतरावाची निष्ठा समर्थापदिसाची जडली शुद्ध स्वरूपाची होती पहिल्यापासून लक्ष्मण हरी जांजळाला ऐसाच अनुभव एकवेळा बोरी बोरीबंदरावरी आला तो ऐका सांगतो काही कामानिमित्त लक्ष्मण गेला मुंबईत हा समर्थांचा होता भक्त पहिल्यापासून विबुध हो घरच्या काही कटकटीने वैताग त्याच्या घेतला मने काही व्यापारासंबंधाने आला होता मुंबईचं असो बोरीबंदरावरी लक्ष्मण आला जाया घरी तो आगगाडीच्या धक्क्यावरी एक भेटला परमहंस अजानुबाहू उंच बांधा दृष्टी नासाग्रासी सदा ओंकाराचा सर्वदा जप चाल चालला त्याच्या मुखे तो बोलला लक्ष्मणास तू गजानचं आहेस शिष्य ऐसे असून हताश का होतोस कळेना तू आपल्या जेव्हा घरी पुण्यतिथी केलीस खरी चारशे पानांची तयारी करून अमरावतीला गोपाळराव पेटकर आणि बापट मास्तर यांचा कैसा प्रकार घडला <coughs> तो आण म्हणा पुत्रशोक बापटासी झाला असून प्रसारासी तो तुझ्या गेहासी आला होताना सांगते पेटकराचे ब्राह्मण भले सांग कशाने राहिले अरे गजानन स्वामी गेले त्या उभय त्यांच्या स्वप्नात उपदेश करून दोघाचं आणले होते प्रसार असं हे कैसे विसरलाचं सा? सांग मला येवेळी खुण्याच्या गोष्टी ऐकून साशंक झाला लक्ष्मण म्हणे हा असावा कोण हे काही कळत नसे लक्ष्मणे त्या संन्याशाला आदरे नमस्कार केला <coughs> तो पाहता पाहता गुप्त झाला बोरीबंदर स्टेशनासी मग लक्ष्मण येऊन घरी वागू लागला पहिल्यापरी प्रतिवर्षी आपल्या घरी पुण्यतिथीचा प्रारंभ केला अवधूत जयराम खेडकरासी राहीत साहित गावाशी भेटते झाले पुण्यराशी संन्याशाच्या वेशाने एक माधव मार्तंड जोशी कळंब कसूर ग्रामासी आला मोजणी करावयासी जमिनीचे श्रोते हो हा सरकारी नोकर होता रेव्हेन्यू ऑफिसर त्याचा गजानन साधूवर पूर्ण होता भरोसा दिवसभर मोजणी केली पुढे त्यास इच्छा झाली अस्तमानाचे समयाभली शेगावास जाण्याची आज गुरुवारचा आहे दिनं घेऊ समर्थांचे दर्शन आईसा विचार करून आज्ञा केली शिपायाला जोड आपली वेगे दमणी जाऊ शेगावा लागूनी रात्र तेथे काढूनी येऊ सकाळी परत पुन्हा तई तो शिपाई कुतुबुद्दीनं बोलला कर जोडून आभाळ आले भरून याचा विचार करावा मन नदीला पाणी भले आहे थोडके आता आले पाही पाणी गढूळ झाले म्हणून केली विनंती <coughs> जोशी म्हणाले त्यावर अरे आता हो नदी पार जा दमणी करी तयार उगीच सबबी सांगू नको शिपायाने जोडली दमणी आला लगेच घेऊनी जोशी आत बैसोनी जाऊ लागले शेगावा दमणी घातली नदीत तर पाणी आले अकस्मात जाण्या पैल तटाप्रत अवसर नाही राहिला झंझावात बळावला कडकडाट करी चपला मन नदीला पूर आला क्षणा माझी भयंकर मेघवर्षे मुसळधारा झंझावात सुटला खरा शेतकऱ्यांच्या छपरा तो उडवू लागला हो शिपाई म्हणे कुतुबुद्दीन साहेब येथेच आले मरण तुम्हा अम्हा लागून उपाय असे आता नसे तई माधव मार्तंड जोशी घाबरे झाले निजमानसी बाहू लागले समर्थांसी करुणायुक्त वचाने हे समर्थ गजानना रक्षणा आमच्या करी प्राणा अशा संकटी तुझ्या विणा त्रातानं कोणी आम्हाते कथा ऐकली पुराणात जहाज बुडता समुद्रात त्यास संताने देऊन हात रक्षण केले सर्वस्वी तोही संत असामान्य ब्रह्मवेत्ता करुणाघन करी आमचे रक्षण येऊन या पुरामध्ये दमणीत आले जीवन बैल गेले घाबरून मग जोशी पुढे होऊन बोलते झाले शिपायास तू आता मागे सर अवलियाचे भजन कर तेच नेतील आपणा पार त्याची चिंता करू नको जोशी म्हणाले समर्था आगाथ आहे तुझी सत्ता वाटेल ते करी आता तारी अथवा मारी आम्हा कासरा दिला सोडून दोघांनीही मिटले नयनं तो काय घडले वर्तमान ते आता परियसा <coughs> आयशा महापुरातून पहिलं तटा पावली दमणी उभी राहिली येऊनी सडकेवरी शेगावाच्या आईचा प्रकार पाहता उभय उभयता आनंदले पहा केवढी अगाध सत्ता आहे आवलीया बाबांची पुरा माझी रक्षण केले निज भक्तांना बुडू दिले जोशी शेगावाप्रती आले एक घटका रात्रीस वंदन केले समाधीला पालखीचा पाहिला सोहळा दुसरे दिवशी बहुत केला दानधर्म जोशांनी बाळाभाऊ पासी ब्राह्मण भोजन घालण्यासी काही रुपये अतिहर्षी जोशी देते झाले साकल्य कथिले वर्तमान बाळाभाऊ लागून हे नवसाचे ब्राह्मण तुम्ही घाला माझ्यास्तव काकी मला रजा नाही काम जरुरीचे पाही ऐसे सांगून लवलाही जोशी गेले निघून <coughs> एक यादव गणेश सुभेदार होता हिंगणीचा राहणार हा करीतसे व्यापार वराडात कापसाचा यास एके साली भला दहा हजार तोटा आला त्या चिंतेने क्षीण झाला काही न सुचे मानसी परी व्यापार सोडवेना चिंता मनीची जाईना फायदा काही होईना त्याच्या मनाप्रमाणे फायद्यासाठी खटपट करी नाना प्रकारे साजरी स्वस्थ न बसती व्यापारी राहती सदा प्रयत्नात हा एकदा वर्ध्यात आला काही कामानिमित्त उतरण्या गेला घरात विनायक असिर कराच्या तो इतक्यात तेथे आला एक भिकारी बुधहो भला भिक्षा काही मागण्याला असिरकराच्या घरात पोशाख अथवा मराठी घरा माझी भव्य काठी डोईस होती टोपी मोठी बना तिची मळकट कंपवायूने शरीर कापत होते वरच्यावर त्यास पाहता असिरकर चित्ती परम कोपले जा बेट्या मागल्याद्वारी तिथे मिळेल भिक्षा खरी नको चढूस पायरी ओसरीची ये वेळा परी ते बोल त्याचे भिक्षे करी मानिसाचे वरती येऊन ओसरीचे यादवाचा निध बैसला घाल भिक्षा काहीतरी असे म्हणून पुढे करी भिक्षा पात्र भिकारी यादव सुभेदाराच्या यादव म्हणे मनात भिकारी हा लोचट बहु नको म्हणत असता येथ हा बैसला येऊन त्या ते पाहता निहाळून तई तो भासला गजानन सुभेदारा कारण शेगावचा राजयोगी दृष्टीस तेज अत्यंत स्वरही त्यांच्या परिसत्य फरक इतकाच होता त्यात कंप होता तनुला तेजमुद्रा बोलणे होते समर्थांप्रमाणे ते पाहून ऐसे म्हणे सुभेदार निजचित्ती हा जरी मानू गजानन तरी ते गेले समाधीस्थ होऊन आता महाराज कोठून पडतील आमच्या दृष्टीशी काही असो पैसे दोन देव भिकाऱ्या कारणं श्री गजानन समजून उहापोह हो त्याचा नको पैसे घेतले भिकाऱ्याने आणि क काही देई म्हणे श्री गजानना कारणे शेरणी वाट गोळाची ते वायदे करसी वरचे वर ते मी ना आता मानणार तोटा दहा हजार तुझा व्यापारी आला ना त्याचा विचार आंतरिक करून देई काहीतरी रुपये मजला लवकरी काढ पाकिट खिशातून ऐसे भिकारी बोलता सुभेदार झाला देता काही रुपये तत्वता पाकिटाचे काढून भिकारी म्हणे ते अवसरी संतुष्ट मी इतक्यावरी होत नाही दे लवकरी आणखी रुपये काही मला पुन्हा रुपये काढले भिकाऱ्यासी अर्पिले तो तितक्यात घरात गेले विनायकराव असिरकर यादवराव एकटा बसला होता असिरकरांच्या ओसरीला ते पाहून बोलला <coughs> सुभेदारासी येणारी रीती संशय गजाननाविषयी का घेतोस चित्ती पाही कपडे काढून उभा राही माझ्यापुढे ये वेळा तुझ्या अवघ्या अंगावर दृष्टी पडू देई एकवार माझी देणे होईल दूर व्याधी तुझी यादवा तू मजला मुलापरी कारे लाजसी अंतरी ऐसे म्हणून पाठीवरी हात फिरवला तयांनी फिरविला नखशिखांत अंगावरून त्याने हात तो, तो आले इतक्यात कर ओसलेला रुपये घेऊन भिक्षेकरी गेला द्वाराच्या बाहेरी यादवाने बहुतापरी तपास केला गावात परीन थांग लागला शेवटी त्याने निश्चय केला ऐसा आपल्या चित्ताला की हा असावा गजानन सुभेदार म्हणे मानसी हे समर्थ असल्या आज दिवशी फायदा होईल व्यापाराशी काहीतरी निसंशय तो सुभेदाराच्या गाड्या आल्या कापसाच्या विकावयासाठी साचा वर्ध्याची या बाजारी विक्री होता किंमत येती झाली तया बहुत तेने यादव चित्तात समाधान पावला आणि निश्चयायचा केला जो भिकारी भेटला तो होता समर्थ भला श्री यजानन योगीराज समर्थ आपल्या भक्तांशी रक्षण करते अहर्निशी निष्ठा मात्र त्यांचे विषयी दृढतर पाहिजे मनात <coughs> भाऊ राजाराम कवर खामगावी होता डॉक्टर त्याची तेल्हाऱ्यावर बदली असे झाली म्हणून तेथे जाण्याला खामगावहून निघाला सहकुटुंब मठात आला घ्या या श्रींचं दर्शन गाडी केली तेल्हाऱ्याची तयारी केली निघण्याची वेळ असतं अस्ती झाली ते वेळा बाळाभाऊ मठाधिपती तो त्या बोलायला येणे देती अहो ऐका माझी विनंती प्रसाद घेऊन जावे तुम्ही तुम्ही आजपर्यंत गेला न येथून उपोषित आज ऐसे विपरीत काहू मनी आणले यातून आहे व्यतिपात हे आणावे मनात कवर सांगे प्रत मला निकट आहे भाऊ आज रात्री प्रसाद घेतो मागल्या रात्री निघून जातो नसता आग्रह मला तो तुम्ही न करा येवेळी बोलल्याप्रमाणे निघाला तेल्हारसी डॉक्टर भला घेऊन मुला माणसांना दमणी माझी बसून रात्र होती अंधारी महाभयंकर साजरी वाटे निशा शोक करी निज वियोगे हो तो ऐसा झाला तिल्धाऱ्याचा रस्ता चुकला कोडीनं भेटे पंथाला विचारावे कोणा जरी गाडी अरुंद रस्त्यावर दोन्ही बाजूस काटे फार गाडी उभी काठावर एका भव्य तलावाच्या म्हणता झाला गाडीवाला साहेब रस्ता हे चुकला हे ऐकून कव्हरायला आश्चर्य वाटले मानसी खाली उतरून जो पाहतं तर अवघे दिसले विपरीत अपशब्द बोलूला बहुत तो त्या गाडीवाल्याला तू तेल्हायचा म्हणून तुझी गाडी केली जाणं आडमार्गे आणून आम्हा कैसे सोडिले काय होताच दारू प्यायला म्हणून हा रस्ता चुकला वाट तुझ्या डोळ्यांना दिसली कशी न सांग मज तेऱ्याचा रस्ता थोरं आम्ही हमेशा वाहतो साचारं मग मार्गावर गाडी कैसी आली तुझी ऐसे कवर बोलता गाडीवाला जोडी हाता काहो शिव्या देता म्यानं अपराध केला की मी हमेशा भाडे करतो तेल्हारा येऊन येथे येतो वाटेल तेव्हा गाडी हाकतो रस्ता अवघा माहीत मजं बैलही ना कोठे वळले ते नीट येथेच आले तलाव पाहता स्तब्ध झाले हा न रस्ता तेल्हाऱ्याचा मग कवर सम समजला मनातं हे समर्थांचे आहे कृत्य प्रसाद घेतल्याविरहित काकी मी निघालो <coughs> बाळाभाऊच्या विनंतीला मी नाही मान दिला म्हणून माझा रस्ता चुकला आता वाट गवसे कशी हे भयंकर काननं येथे मशी त्रा कोण गजाननात उजोबाजून रक्षण माझे कराया तो तळ्याच्या दुसऱ्या बाजूला घांगरमाळांचा आवाज झाला डॉक्टरांच्या कानी पडला तेणे आला थोडा धीर गाडीवाल्यासी म्हणे कवरक रस्ता नाही फार दूर या चाहुलीचा सुमार धरून गाडी हाणता ते त्याने ऐकले काट्या कुपाट्यांमधून नेले नीट रस्त्याला लावले या आपल्या गाडीचं हमरस्ता लागता भली डॉक्टरांनी चौकशी केली तो ऐशापरी समजली गोष्ट त्या कवराती हे शेगावचे शिवार आहे अजून साचार मग म्हणाला डॉक्टर चल शेगावी परत आता सूर्योदयाचे समयाला शेगाव कवर आला वृत्तांत बाळाभाऊला केला सर्व निवेदन मग बाळाभाऊ म्हणाले हेच आज बरे झाले व्यतिपातीनं जाऊ दिले समर्थांनी तुम्हास आज प्रसाद ग्रहण करा उद्या जा हो तेल्हा करू नये कधीच खरा प्रसाराचा इन्कार समर्थांचे तुम्ही भक्त म्हणून तुम्हा आणले परत मानवाचे अवघे बेत सिद्धीच जाणे अशक्य संतांच्या जे येईल मनी तेच येईल घडवणी भरोसा त्यांचे चरणी ठेवून स्वस्थ असावे दुसऱ्या दिवशी प्रसारासी घेऊन गेला तेल्ह्यासी आता पुढील गोष्टीसी अवधान द्यावे श्रवणाते एक रतनसा नामे नर होता जातीने भावसार हो, तयाचा मुलगा दिनकर होता एक वर्षाचा त्यासी सोबणीचा रोग झाला कोणी म्हणती सटावला बालक अवघा सुकून गेला रक्त न राहिले अंगात दिसू लागली अवघी हाडे वरती नुसते कातडे वैद्य आणले बडे बडे परीने झाला उपयोग मुलगे रडता राहीना दूध पाणी घेईना ज्वर मुळी सोडीना पहा तयाच्या तनुते वैद्य म्हणते रतनसासी आता औषध न देई असी हा तुझ्या हाताशी लागणे आहे अशक्य अशक्य विचार सुधणी करावा निरंतर उगीच पूल सागरावर बांधावया जाऊ नये ऐसे ऐकून रतनसा रडू लागला डसडसा शेवटी विचार त्याने ऐसा केला आपल्या मानसी येवी तेवी पर मरते पोर माझे आता साचार पाहू करून वार उपाय हा शेवटचा दिनकराचा अंत काळ आला होता जवळ घरची माणसं सकळ लागली श्रोते रडावया हातपाय गार झाले नेत्र तेज मंदावले मनगटाचे सोडले ठिकाण पहा नाड्यांनी आयशा स्थिती माझारी रतन साने पुत्र करी घेऊन ठेवला असे द्वारी नेऊन या समर्थांच्या आणि केला त्यांचे नवसं पुत्र माझा उठल्यासं शेरणी वाटीन तुम्हासं मी पाच रुपयांची तुम्ही पावली अवघ्यांना त्याचा अनुभव द्यावा मला मीही आहे आपला माझी उपेक्षा करू नका माझे मूल द्वारात तुझ्या जरी झाले मृत तरी अवघ्या वराळात तुझी होईल नाचक्की अमृतापरी तुझे चरण आले सांगत आम्हा जन हे स्वामी गजानन कृपा करा या बाळा पुत्रनं माझा उठला जरी मी डोके फोडीन पायावरी तुझ्या आज निर्धारी ऐसा निश्चय मनीचा अमृततुल्य तुझी दृष्टी त्याची करावी आज वृष्टी नको करूच मला कष्टी महापुरुष गजानना त्यास काही वेळ झाला तो प्रकार ऐसा घडून आला मूल हाता पायाला <coughs> हलवा वया लागले नाडी आली ठिकाणी रुदन करू लागले जाणी तो प्रकार लोक सारे आनंदले समर्थ कृपा झाल्यावर राहील कोठून त्या दर सूर्याची या समोर तमाचा तो पाड नसे दिनकर थोडे दिवसात होता झाला पूर्ववत नवसासला असला श्रद्धायुक्त तो फळे हा न्याय असे दादा कोल्हटकरांचा पुत्र राजा नावाचा आहे प्रसाद समर्थांचा संत कृपा अमोल खरी कन्या रामचंद्र पाटलाची चंद्रभागा नावाची ज्वान अठरा वर्षांची लाडेगाव सासरजीचे असता गरोदर प्रसंग आला दुर्धर प्रसूतीची वेळ फार कठीण स्त्री जातीला लाडेगावाहून माहेरी चंद्रभागा आली खरी प्रसूती निर्धारी जनरितीप्रमाणे मोठ्या कष्टाने प्रसूती झाली तिची निश्चिती तोच चंद्रभागेवरती ज्वरे अंमल बसविला तो होता नवज्वर थकून गेले डॉक्टर औषध उपचार केले फार आपल्या मुलीस पाटलांनी थोडा बहुत गुण आला व्याधी तितक्या पुरता दबला परे नव्हता मुळीच झाला नामशेष देहातून चंद्रभागा आजारी पडू लागली वरच्यावरी एकदा अकोल्या नेले खरी औषध तिला द्यावया विधाने नाना करती कोणी नळसंग्रहणी बोलती कोणी वैद्य असे म्हणती क्षय झाला मुलीसया मेळ एकाचा एकाला नाही मुळी लागला मग पाटलाने विचार केला आता वैद्य गजाननं तारो अथवा मारो इसी अंगारा लावा प्रतिदिवशी तीर्थ द्यावे प्यावयासी समर्थांच्या पायांचे पिता मोठा निष्ठावंत समर्थांवरी अवघा हे हळूहळू त्या पोरीप्रत गुण येता झाला जिला उठवत नव्हते शय्यसी ती चाली दर्शनासी पायी चालत मठासी हे महत्व अंगाऱ्याचे निष्ठावंत ज्याचा भाव तयाची तयाशी पावे देव उपास्यापदी भाव उपासके ठेवावा रामचंद्रांची अंगना जानकाबाई सुलक्षणा परी दैवयोग सुटेना तो भोगल्या वाचूनी वाताचा झाला विकार जानकाबाई साचार पोटदुखे वरच्यावर काही उपाय चालेना औषध देता दबे वात पुन्हा उठे पूर्ववत ऐसा क्रम दिवस बहुत चालला होता श्रोते हो त्या वाताची अखेरी होती झाली मस्तकावरी मेंदू बिघडला निर्धारी गेली जाणीव मावळणं वेड्यापरी करावे वाटेल ते बोलावे कधी उपाशी निजावे कधी बसावे जेवत कोणी म्हणजे म्हणती लागले भूत कोणी म्हणती रोग सत्य काही वधू लागले तेथ हा प्रकार असे काकी जितके असती जमेदार त्यांचे असते वाकडे फार दुबळा आपला जावी दावी जोर चेटूक करणी करून या औषध उपाय बहुत केले जाणतेही आणविले गंडे बहुत बांधिले करी जानकावायच्या पाटील घरचा श्रीमंत तो सापडला अडचणीत म्हणून येता झाला उत अवघ्या त्या दांभिकांना कोणी अंगात आणावे वेडाचे निदान करावे काहीतरी सांगावे धनास्तव पाटलाला तो विचारा पाट सारे करी कांता बरी न होय बरी विचार त्याने अखेरी ऐश्या रीती ठरविला वैद्य आता गजानन जाणता आता गजानन देवऋषी आता गजानन तो ते वाटेल ते करो माझी बायको सून त्याची ही भावना माझी साची आता अन्य उपायांची गरज नाही आम्हाला तू उद्यापासून प्रातकाळी करी स्नान मठामाजी जाऊन घाली प्रदक्षिणा समाधीसी ते तिने पतीचे वचन सर्वथैव केले मान्य समर्थ समाधी लागून घालू लागली प्रदक्षिणा गेल्यानं त्या वाया मात्र दया आली गुरुराया वातविकार जाऊन या निर्दोषची झाली खऱ्या खऱ्या संतांची सेवा न जाई वायासाची परिनिष्ठा मानवाची जडणे तेथे अशक्य समर्थांच्या नंतर बाळाभाऊ गादीवर बसले त्यांचे चमत्कार काही थोडे झाले हे वैशाख वद्य सी शेगावी गेले वैकुंठसी यांच्या मागून गादीसी बसले येऊन नारायण बाळाभाऊ जेव्हा गेले तेव्हा नारायणाचे स्वप्न पडले नांदुरे ग्रामी भले ते थोडे सांगतो हे माळी नारायणा तू शेगावास कलिगमना रक्षणा भाविक जनांना ऐसे मला वाटते ऐसे स्वप्नी सांगून निघून गेले गजानन म्हणून आले नारायण शेगावा माझारी काही दिवस यांनीही अधिकार चालवला ते ठाई त्यांची समाधी झाली पाहिजे चैत्र शुद्ध पूर्व पूर्वसुकृता वाचून संत सेवा न जाणं संत सेवेचे महापुण्य त्या पुण्या पार नसे श्री गजानन लीलेचा पार कधी न लागायचा अंबरीच्या चमदण्यांचा किशोबकोणानं लागे की मी अज्ञान पामर मती नाही तिळभर मग हा लीला सागर मुखे कवी वर्ण हो त्यांनी जे जे वदविले ते ते मी कथित केले लेखणीने अक्षर काढले परी तेन सामर्थ्य ती लेखणी ज्याच्या करी तोच अक्षरे काढी सारी निमित्ता कारण होते खरी लेखणी ती लिहावया तैसेच येथे झाले मी लेखणीचे काम केले लिहिते लिहविते स्वामी भले श्री गजानन महाराज त्यांच्या कृपे करून मी हे केले लेखन येथं माझे मोठेपण काहीच नाही विबुध हो स्वस्ती श्रीदाणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ आत्ता आला कळसा प्रत कळसाध्याय पुढे असे शुभम भवतु श्रीहरिहरार्पण असतो इथे श्री, श्री गजानन विजयग्रंथस विष्णवध्याया समाप्ता